नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. चक्रीवादळामुळं महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भामध्ये मात्र रिमझिम पाऊस पडणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात रिमझिम पावसाची शक्यता आहे फक्त पूर्व विदर्भात, आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात मात्र तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस येणार आहे. आणि पुन्हा परत पाऊस नेमका कुठं पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. राज्यामध्ये आता म्हणजे दिनांक आज आहे सहा आणि सात डिसेंबर या तीन दिवसामध्ये राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर तिकडल्या भागात म्हणजे पूर्व विदर्भात खूप मोठा पाऊस पडणार आहे. आणि पश्चिम विदर्भामध्ये आ अकोला, अमरावती, चांदूर बाजार, तसेच वाशिम, यवतमाळ, अकोट, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी रिमझिम पाऊस येणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण तो पाऊस म्हणजे मराठवाड्यातल्या फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये येणार आहे, पण सर्व दूर नसणार आहे, फक्त तुरळक ठिकाणी मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये पडणार आहे. तर तो पाऊस मराठवाड्यामध्ये बघितलं तर लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, जालना, संभाजीनगर या भागामध्ये जिल्ह्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. कोकणपट्टी देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त हा सहा डिसेंबर, सात डिसेंबर आणि सात डिसेंबरचा पाऊस पूर्व विदर्भात जास्त पडणार आहे, पश्चिम विदर्भात रिमझिम राहणार आहे आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी फक्त या दोन चार जिल्ह्यामध्येच पडणार आहे. म्हणून हे अंदाज. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.